नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की साधा गुणाकार कसा करायचा. आपण एक अंकी संख्येचा गुणाकार, दोन अंकी संख्येचा गुणाकार, तीन अंकी संख्येचा गुणाकार आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर बघा, ज्यांना ज्यांना अजून गुणाकार करता येत नाही तर त्यांनी हा व्हिडिओ आहे तो पूर्ण बघा. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की एक अंकी संख्येचा गुणाकार, दोन अंकी संख्येचा गुणाकार आणि तीन अंकी संख्येचा गुणाकार कसा करायचा आणि तोही साध्या सोप्या भाषेमध्ये. तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. आपण अगोदर एक अंकी संख्येचा गुणाकार घेऊया. बघा, समजा गुणाकार असा आडवा सुद्धा मांडतात, 2 गुणिले 3 असा आडव्या प्रकारे सुद्धा गुणाकार मांडला जातो किंवा हाच गुणाकार असा उभ्या प्रकारे सुद्धा मांडला जातो. बघा, दोन्हीचंही उत्तर आपलं सेमच येणार आहे. फक्त आपल्याला बेचा पाढा 3 पर्यंत म्हणायचा आहे किंवा 3चा पाढा 2 पर्यंत म्हटला तरी काही हरकत नाही, आपलं उत्तर सेम तेच येणार आहे. बघा, बे त्रिक 6 हा झाला आडवा गुणाकार आणि इकडचा जो आहे तो आपण उभा करणार आहोत गुणाकार. इकडं पण बेचा पाढा 3 पर्यंत म्हणा किंवा 3चा पाढा बे पर्यंत म्हणा. बघा, 3 दोन्ही 6, इथंही आपलं उत्तर 6 आलेलं आहे. बघा, आता हा झाला एक अंकी गुणाकार. आता आपण दोन अंकी संख्येचा गुणाकार बघूया. जर इथं 12 असेल, गुणाकारामध्ये जर 2 असेल, 12 गुणिले 2 हा आपण आडव्या प्रकारे बघत आहोत आणि इकडं 12 गुणिले 2 ही आहे उभी पद्धत. तर बघा, 12चा पाढा आपल्याला 2 पर्यंत म्हणायचा आहे किंवा जर तुम्हाला 12चा पाढा पाठ नसेल तर तुम्ही बेने सुद्धा या संख्येला गुणू शकता. अगोदर या दोनने या 2 पर्यंत पाढा म्हणायचा, बे दोन्ही झाले 4 आणि बेचा पाढा पुन्हा 1 पर्यंत म्हणायचा, बे एके बे. अशा प्रकारे याचं उत्तर 24 आलेलं आहे. इथं सुद्धा संख्या आहे बघा, तुम्ही पहिल्यांदा या दोनने या दोन संख्यांना गुणायचं आहे, या दोनने या संख्येला गुणायचं आणि परत या दोनने या संख्येला गुणायचं असतं. याला म्हणायचं उभी मांडणी. बघा, बे दोन्ही 4, बे एके बे, अशा प्रकारे याचं उत्तर 24 आलेलं आहे. हा झाला सोपा गुणाकार. आता बघा, जर तुम्हाला इथं 15 गुणिले जर इथं तुम्हाला 25 दिलं असेल, 15 गुणिले जर तुम्हाला 25 दिलं असेल, दोन्ही ठिकाणी दोन दोन संख्या दिल्या असतील तर काय करायचं बघा, अगोदर या 5ने या दोन संख्यांना गुणायचं आणि पुन्हा खाली या दोनने या दोन्ही संख्यांना गुणायचं असतं. बघा, आपण पहिल्यांदा या 5ने या दोन्ही संख्यांना गुणूया. पाचा पाचा 25 झाले, हातचा आले 2.
त्यानंतर बघा 5 एके 5, 5 आणि हे 2 7 झाले. आता बघा या दोनने आपल्याला या दोन्ही संख्यांना गुणायचं असतं, पण आपल्याला इथं एक शून्य घ्यावा लागतो. आणि हा शून्य का घ्यायचा असतो, कारण ही संख्या जी आहे ती दशक स्थानी आहे आणि जेव्हा आपण दशक स्थानच्या संख्येचा गुणाकार करतो तेव्हा इथं आपल्याला शून्य घ्यावा लागतो, म्हणून आपण हा शून्य इथं घेतलेला आहे. आता या दोनने आपण या दोन्ही संख्यांना गुणायचं आहे. बेने अगोदर या 5ला गुणू, बे पंचे 10, 10शी 0, हातचा 1 आला. आता बघा पुन्हा या बेना आपण या 1ला गुणायचं आहे. बे एके बे, त्यामध्ये हा हातचा मिळवायचा, 2 आणि 1 3 झाले. आणि आता आपल्याला याची ऍडिशन करायची आहे. 5 आणि 0 5 झाले, 7 आणि 0 7 झाले, हे 3 आहेत असे. बघा आता तुम्हाला शाळेला सुट्ट्या पडणार आहेत, तर ज्यांना ज्यांना अजून गुणाकार करता येत नाही तर तुम्ही या सुट्टीमध्ये नक्कीच हा गुणाकार शिकू शकता. तुम्हाला मी सगळ्या प्रकारे सांगितलेला आहे. एक अंकी संख्येचा गुणाकार कसा करायचा, आडव्या पद्धतीने करा किंवा उभ्या पद्धतीने करा, किंवा दोन अंकी संख्येचा गुणाकार कसा करायचा तेही तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता आपण बघूया तीन अंकी संख्येचा गुणाकार कसा करायचा. आता बघा जर तुम्हाला 515 गुणिले 3 जर तुम्हाला असा आडवा गुणाकार करा म्हणून एक्झामला आलं तर एकदम सोपं आहे. ज्यांना असं येत नसेल तर त्याची तुम्ही उभी मांडणी करू शकता. 515 गुणाकारामध्ये 3 असं तुम्ही लिहू शकता. पण आपण असा सुद्धा गुणाकार करणार आहोत. या 3 ने या 5 ला अगदी गुणायचं, 3 5 15 झाले, 15शी 5 हातचा आला 1. परत या 3 ने या 1 ला गुणायचं, 3 एके 3 आणि हातचा धरून 4 झाले. आणि या 3 ने पुन्हा या 5 ला गुणायचं, 3 5 15. अशा प्रकारे याचं उत्तर 1545 असं आलेलं आहे. आता आपण हाच गुणाकार उभ्या पद्धतीने करूया. बघा या 3 ने या तिन्ही संख्यांना गुणायचं असतं. 3 5 15, 15शी 5 हातचा 1 आला, 3 एके 3 हे 1 धरून 4 झाले, 3 5 15. तर अशा प्रकारे याचं उत्तर आपण काढलेलं आहे. आता बघा जर तीन अंकी संख्या असेल आणि जर गुणाकारामध्ये दोन अंकी संख्या असेल तर गुणाकार कसा करायचा. बघा या 2 ने अगोदर या तिन्ही संख्यांना गुणायचं आणि या 1 ने पुन्हा या तिन्ही संख्यांना गुणायचं असतं. बघा बेचा पाढा आपण पहिला 3 पर्यंत म्हणू. बे त्रिक 6 झाले, बे दोन्ही 4 झाले, पुन्हा बे त्रिक 6 झाले. आता ही संख्या दशक स्थानी असल्यामुळे इथं आपण खाली 0 आपल्याला घ्यावा लागतो. पुन्हा 1चा पाढा वरच्या सगळ्या संख्यापर्यंत म्हणायचा असतो.
आता जेव्हा इथं एक असतो गुणाकारामध्ये तेव्हा वरची संख्या खाली आहे अशी उतरून काढा. हे 3 इथं लिहा, 3 एके 3 झाले, बे एके बे, 3 एके 3. आता आपण यांची ॲडिशन करूया. बघा 6 आणि 0 6 झाले, 4 आणि 3 7 झाले, 6 आणि 2 8 झाले आणि हे 3 आहे असं. तर अशा प्रकारे याचं उत्तर 3876 असं आलेलं आहे. आता बघा, तीन अंकी संख्येला तीन अंकी संख्येनेच कसं गुणायचं तेही आपण पाहणार आहोत. बघा इथं आपण काय केलेलं आहे, तीन अंकी संख्येला तीन अंकी संख्येनेच कसं गुणायचं तेही आपण पाहणार आहोत. बघा 623 गुणिले 126 आपण घेतलेला आहे. आता आपल्याला या 6ने अगोदर या तिन्ही संख्यांना गुणायचं असतं, या 2ने आपल्याला या तिन्ही संख्यांना गुणायचं असतं आणि 1ने पुन्हा या संख्यांना आपल्याला गुणायचं असतं. आता आपण पहिल्यांदा या 6ने या संख्यांना गुणूया. बघा 6चा पाढा आपण 3 पर्यंत म्हणायचा आहे. 6 एके 6, साइन दोन्ही 12, साइन त्रिक 18, 18 1, हातचा 1 आला, साइन दोन्ही 12, 12 आणि हे 1 13, 13 3, पुन्हा हातचा 1 आला. बघा साई साई झाले 36, साई साई 36 आणि हा 1 झाले 37. आता आपल्याला या 2ने या संख्यांना गुणायचं आहे. मग हे 2 जे आहे ते दशक स्थानी आहे, त्यामुळे इथं आपल्याला 1 शून्य दशकाचा घ्यावा लागतो. आता आपल्याला पुन्हा या 2 या संख्यांना गुणायचं आहे. बे त्रिक 6 झाले, बे दोन्ही 4 झाले, बे सख्ख 12 झाले. बघा आता आपल्याला काय करायचं, या 1ने पुन्हा या तिन्ही संख्यांना गुणायचं आहे. आता हे 1 जे आहे ते शतक आहे. बघा एकक, दशक आणि शतक आहे आणि शतक म्हणजे 100, 100 वर नेहमी 2 शून्य असतात म्हणून आपण इथं 2 शून्य घ्यायचे आहेत. आता बघा जेव्हा 1 असतो तेव्हा तुम्हाला मी सांगितलेलं आहे वरच्या संख्या आहे अशा लिहायच्या, 3 आहे तसं लिहू, 2 आहे तसं लिहू आणि 6 आहे तसं लिहू. आता आपल्याला या सगळ्याची ऍडिशन करायची आहे आणि मग आपल्याला आपलं उत्तर सापडणार आहे. बघा 8 आहे तसं, कारण खाली 0 आहे. 6 आणि 3 झाले 9. बघा 4 आणि 3 झाले 7, 7 आणि 7 झाले 14, शी 4 हातचा आला 1, 2 आणि 2 4, हातचा धरून 1 5 झाले, 5 आणि 3 8 झाले, 6 आणि 1 7 झाले. बघा अशा प्रकारे याचं उत्तर 78,498 हे आलेलं आहे. तर बघा आपण या व्हिडिओमध्ये एक अंकी संख्येचा गुणाकार, दोन अंकी संख्येचा गुणाकार आणि तीन अंकी संख्येचा गुणाकार तोही साध्या सोप्या प्रकारे कसा करायचा ते आपण पाहिलेलं आहे. तुम्ही या सुट्टीमध्ये नक्कीच तुम्ही याचा सराव करू शकता किंवा ज्या मुलांना अजून अजिबातच गुणाकार येत नाहीये त्या मुलांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा चॅनेलला, बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा दिसेल. बघा, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.